ज्याचे पण मुलं जिल्हा परिषदमध्ये शिकतात, ज्या पण आईवडिलांची मुलं जे की खेड्यात असतात जिल्हा परिषदमध्ये शिकतात, त्यांसाठी हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, हे बघा जिल्हा परिषदची अवस्था बघा. ही शाळा आहे चोंडी भैरोबा येथील. हे बघा, या शाळेला मित्रांनो खिडकी सुद्धा नाहीये. जेव्हा ही शाळा उघडेल, जेव्हा एक मुलगा मध्ये बसेल, इकडे बघा पूर्ण वातावरण बघा इकडचं. हे बघा इच्छू काढा. हे बघा जिल्हा परिषदची अवस्था मित्रांनो. याला खिडकी नाही, चारी बाजूने खिडकी नाही याला, बघू शकता तुम्ही. हे बघा, मध्ये तुम्हाला टीव्ही दिसेल, पण इथे तुम्हाला खिडकी नाही दिसणार. काय मित्रांनो, सरकारला माझी विनंती आहे, सरकार तुम्ही आम्हाला टीव्ही देऊ नका. टीव्हीची गरजही नाही आहे, कारण इतके चांगले शिक्षक आहेत शिकवायला, तर टीव्हीची काय आवश्यकता आहे? काहीच आवश्यकता नाही. लॉकडाऊन होता तेव्हा मोबाईलची खूप गरज होती, पण आता टी व्हीची नाही आहे, मोबाईलची नाही, कारण इतके छान शिक्षक शिकवतात, एकदा शिकवलं तर लक्षातून जात नाही. माझी सरकारला विनंती आहे, तुम्ही टी व्ही न्या द्या न द्या, हे पहिले याला खिडक्या बसवा. कारण जेव्हा एक लहान मुलगा येतो, इथे बसतो, मन मोक मन मोकळ्यापणानं बसतो तो, कोणत्या खिडकीतून काय येईल कुणाला माहीत आहे का? हे बघा अवस्था बघा याची. हे बघा, हे बघा, या, याला पण चारी बाजूला खिडकी नाही. हे मध्ये बघा, हे कुठेतरी बंद झालं पाहिजे, कारण शेती करणाऱ्या गरीब बापाकडे वर्षाची इंग्लिश स्कूलला एक लाख भरण्यासाठी फीस नसते, ते आम्ही मान्य करतो. पण आम्हाला तुम्ही जिल्हा परिषद जरी देताय, आमची मुलं त्याच्यामध्ये जरी शिकतायत, तर ती तरी चांगली उपलब्ध द्या त्यांना, ते तरी चांगलं. तिकडे बघा, माझ्या मागे बघा, तिकडे ते किचन आहे जिथे की खिचडी होते. साक्षात जिथे की खिचडी मुलांना खायला मिळते त्याला सुद्धा खिडक्या नाहीत. हे कुणा बघायचं? आज आमचा बाप पेरणी करायला शेतात जातो, त्याला काय माहीत माझा मुलगा कुठं जातोय, दिवसभर काय शिकतोय, काय खातोय, त्याच्यापाशी टाइमच नाही ना.
तो सकाळ संध्याकाळ शेती रात्रंदिवस कष्ट करतो. त्याचा छोटासा गरीब मुलगा रोज शाळेत येतो, शाळेत शिकतो आणि त्याला बाकीच्या सुविधा तर नकोच, त्याला कमसे कम चांगलं वर्गसुद्धा द्या. या वर्गात मी असं म्हणत नाही की वर्ग खराब आहे, पण खिडक्या नाही त्याला, काय नाही मित्रांनो. कसं हो? इंग्लिश स्कूलला जर बघलं तर काचाचे दरवाजे असतात, पॉश फरशी, मुलांना प्यायला पाणी. इथे तर पाणी पण नाही मुलांना प्यायला. ते इकडे तिकडे नळ आहे, ते पण म्हणजे बाहेर आहे, ओपन आहे. कुठंतरी सरकारला माझी विनंती आहे की हे थांबलं पाहिजे. आमच्या गरिबांच्या मुलाला पण चांगले शिक्षण मिळालं पाहिजे. त्याची त्याची लायकी नाही आहे शहरात जाऊन शिकायची, पण तुम्ही गावातच द्या आम्हाला, गावातच चांगलं शिक्षण मिळू द्या. आम्हाला टी व्हीची अपेक्षा नव्हती, नाही आहे, पण आम्हाला चांगल्या खिडक्या, चांगले दरवाजे, चांगली बसायला जागा द्या. चांगले शिक्षक लाभले तर आम्हाला ते आमचं खूप चांगलं म्हणजे नशीब आहे की चांगले शिक्षक शिकवतात. आमचे मुलं आज खूप हुशार होत आहेत आणि जिल्हा परिषदचे मुलंसुद्धा पुढे जाऊन कलेक्टर होत आहेत. तर मित्रांनो, माझी विनंती आहे, या मुलांना चांगली सुविधा द्या, खिडक्या मिडक्या बसवा चांगलं. जय हिंद, जय भारत.